शेत जमिनीचा प्रलंबित निकाल देण्यासाठी 55,000 रुपयाची लाच घेतल्याचा प्रकार पंढरपूर उपविभागीय कार्यालयात घडला आहे. प्रांताधिकारी कार्यालयातील लिपिक व शिपाई हे दोघेही जाळ्यात सापडले आहेत. लाचलुचपत विभागानं या दोघांनाही रंगेहात पकडला आहे. प्रलंबित असलेल्या शेत जमिनीचा निकाल देण्यासाठी 60,000 रुपयाची लाच मागितली होती. या प्रकरणी 55,000 रुपयाची लाच स्वीकारताना पंढरपूर उपविभागीय कार्यालयातील महसूल सहाय्यक किशोर मोहिते व शिपाई नितीन शिवाजी मेटकरी या दोघांना लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्याने रंगेहात पकडले आहे. ही कारवाई उपविभागीय कार्यालयाच्या आवारात करण्यात आली आहे. या प्रकरणी महसूल सहाय्यक किशोर भगवान मोहिते आणि शिपाई नितीन शिवाजी मेटकरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील तक्रारीच्या शेत जमिनी संदर्भात येथील विभागीय कार्यालयाकडे तक्रार दाखल होती. यावर तक्रारदाराच्या बाजूने निकाल देण्यासाठी किशोर मोहिते यांनी 60,000 रुपयाची मागणी केली होती. तडजोडी अंती 55,000 रुपये स्वीकारण्याचे मान्य केले होते. त्यानुसार प्रांताधिकारी कार्यालयामध्ये रोख 55,000 रुपये स्वीकारताना नितीन शिवाजी मेटकरी रंगेहात पकडण्यात आले. 8 दिवसापासून लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्याने सापळा रचला होता. 13 ते 17 जानेवारी दरम्यान आरोपी लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांना गुंगारा देत होते. अखेर स्वतःच्या कार्यालयातच लाच स्वीकारताना सापडले. या प्रकरणी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना अटक करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे पोलीस निरीक्षक गणेश पिंगुवाले यांच्या पथकाने ही कारवाई केली. या प्रकरणी महसूल सहाय्यक किशोर भगवान मोहिते आणि शिपाई नितीन शिवाजी मेटकरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान ज्याने उपविभागीय कार्यालयाकडे तक्रार दाखल केली होती त्याच्या बाजूने निकाल देण्यासाठी महसूल सहाय्यक किशोर भगवान मोहिते आणि शिपाई नितीन शिवाजी मेटकरी यांनी 60,000 रुपयाची लाच मागितली होती. मात्र या प्रकरणी त्यांना रंगेहात पकडण्यात आलं आहे.